कशाचे पराठे आहेत?
कद्दूचे.
कद्दूचे म्हणजे लौकीचे पराठे बनवले, या खायला.
भोपळा.
मस्त मुगाची डाळ, लौकीचे पराठे. काय काय टाकलं याच्यात?
याच्यात गव्हाचं पीठ टाकलं, चण्याची ब- टाकलं, जिरे, लसण, हिरवी मिरची, लाल पावडर.
ते काय कापड आहे का काय?
हम्म चिटकत नाही.
कद्दूचे पराठे, लौकी लौकी म्हणतात, लौकी लौकीचे पराठे या खायला. लाटायचे नसतात?
लाटत नाही.
हा, बिना लाटायचेच का?
हम्म.
ते बघा तसे करायचे, बिना लाटताच हातानेच करायचे. खाली कोलपाट आहे, त्याच्यावर पे हे आहे, पे काय कापड आहे आणि मग हातानेच ते मोठे करायचे. हे बघा हातानेच मोठे केले.
नाही करत.
नाही करत नाही.
पलीकडे भाजी झाकण.
ते का तेल घेतलं का?
हम्म.
चल या लौकीचे पराठे खायला. एवढं पीठ मळवलंय, एवढे बनवायचे. फर्स्ट आता फर्स्ट मीच खाणार. पेपर इथे घे की ग, तिथे प्लास्टिकचं घे. तेल पाणी आहे का नुसतं तेलच आहे?
हम्म.
तेल पाणी आहे का नुसतं तेलच आहे?
हम्म. तेलच, पाणी नाही लावायचं इतर.
फर्स्ट फर्स्ट मीच खाणार. चल का आपण दोघी जणी खाऊ. तेवढे बनवायचे ताईला. चला मी पहिला पहिला पराठा खाते, सांगते टेस्ट ना. आपलं पहिला पराठा मी खाते, नक्की खायला आहे. आणि लौकीचं एकदम भारी टेस्ट भारी आहे. हे माझ्या बहिणीचं फ्लॅट पंधरा पंधरा पंधरा.
हे काय सरळ रोड आहे की कुठून या सरळ येताय तुम्ही.
आणि आपला कोणता आहे? आमचा कोणता आहे?
या या अलीकडे.
लाल लालच्या पलीकड, त्या लालच्या तिथून तर तितकं
आणि कुठून कुठपर्यंत आहे?
या इथं ते पंधरा टाकलेलं.
हे बघा आम्ही खाली फ्लॅट घेतलेले आहे.
तर आता हे इथं पंधरा.
हे स ह्या पंधरापासून ते त्या पंधरा, त्या पंधरापासून ह्या पंधरापर्यंत.
तिकडं किती पंधरा न चाललंय, अठरा न वीस.
ते इथून
हा, हे पंधरा ते हे पंधरा. इकडं नाही ग, ह्या धोंड्यापर्यंतच. हा हा, ते अंक दिसायलेत ना, ते अंक आहेत.
तिथं रोख देतील का रोड? हम्म.
आणि त्याच्या पलीकडं
आम्ही आलो तर आमची जागा बघायला.
पहिले या जाग्यात करू ना ते नादर पण.
इकडून एवढा रोड, तिकून रोड हा.
पंधरा नंबर आम
आणि हे एक रोड बायडी आहे.
हे हे ह्या ह्यात नाले आहे का?
अजून त्याच्या पलीकडे आहे काय एखादा फलाट?
हे नाले म्हणजे हे रोडच नाल्या झाल्यात की आपल्या.
ह्या ह्या रोड आलाय.
हे रोड आहे तीस फुटाचा.
हे हे तीस फुटाचा रोड आहे आणि हे तुमचं
आणि हे इकडे ते
हे प्लॉट आता हे.
हे प्लॉट आहे. हं.
आता तुम्हाला सांगतो, ही जे टंडी दिसत नाही ही टंडी, तर ते भिताड एक प्लॉट आहे.
हं. हे
हा.
ये आमचे दोन
यायचे दोन आहेत का?
दोन.
आहेत ना.
हा, मग हेच असतील ना मग हे.
हे हे एक अन
हा, आणि हे एक, हे इकडं लाल, ते लाल ले.
म्हणजे आमचं कुठून इकडं लांबवर सांगा मला कुठून कोणतं.
हे ते लाल, ते खंबा, मोठा खंबा.
हे खंबा ते इकडं,
हा हा, ते इकडं ते भिता, ते रुचकीचा, ते हे लाल खंबा आणि ते
म्हणजे या लाल खंबा तो त्या लाल खंब्यापर्यंत,
हा
त्याला आहे ते भिताडापर्यंत.
आपल्या बरोबरच रस्ता
ते भिताड पलीकडे ते भिताड आहे का तेच तुमचं?
म्हणजे इथून तेवढं. मग आमचं मोठं आहे का का?
पण दोन प्लॉट आहे की तुमचे? तुमचं
पण ते दोन आहे त्याचे.
बाराशे
सतरा लाखाचं आहे की का सात लाखाचं आहे?
हं.
एक आणि एक कितीला दिले? आमचं मोठं आहे म्हणून जास्त पैसे लावलेत आम्हाला.
हे हे काय हे हे
तुमचे दोन प्लॉट आहेत की मग?
अगं पण दोन फ्लॅट मध्ये पण जास्त जागा आहे.
मग इथं का असेल मग इथं
तर मग काकाचं
मग ते फुट नाही ना यात, इथून आहे तिकडं बांधलेलं आहे आणि हे इथून तुमचं त्या रोडला.
ते बाहेर मारा मॅच कसं गजाननचा मोठा आहे का जरा?
हम्म.
किती बाय किती?
गजाननचा आणि आमचा सारखाच आहे, तुमचा जरा छोटा आहे.
हे आहे तुमचं.
आणि मग.
कुठे?